हाय, नमस्कार सर्वांना. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज काय मित्रांनो, ढोबळी तोडायची आपली राहत नाही बरं का, असं मला वाटायला लागले, कारण आमच्या तीन तीन कन्या ढोबळी तोडायला आले ते. या बघा कशात वाटते रे, सणा सणा. अय, काय करताय? दाखव तनू, दाखव. आयु काय आमची 3 नंबरची मुलगी सानू, ही 1 नंबरची तनू आणि 2 नंबरची कुठे आहे? आणू. तर बघा आता शाळेला सुट्ट्या लागल्या, ते प्लॅनिंग चालू आहे पोरांचं, मामाच्या जायचंय. आता आमची सानू काय जायची की नाही? सानू काय नाही जायची मामाच्यात? बरं जायची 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 जायची. हा राहील सुट्टीला ना, हा सुट्टीला जायची. बघा कसं आहे पोरांचं मित्रांनो, मामाच्या जायचं म्हणलं की हुरूपच चढतो या. काय झालंय, आपण सकाळचं मित्रांनो ऑर्डर असते आपल्याला शिमला मिरचीची, आणि विषय आता असा झालाय की सकाळ सकाळ उठलं की मित्रांनो त्यांची 8:30ला जर फोन येतोय आपल्याला की आम्हाला मिरची पाहिजे म्हणून. मग आता डोक्यात असं गणित घेतलंय की 5 वाजता मिरची आज तोडून ठेवायची, मग सकाळ कधी काय नाही ना ते उठून. आणि लेकरं बाळ सकाळचं काय होतं, आंघोळ्या पांघोळ्या घालायच्या, मग हिच्या मागं बी लय कटकट असती. हवे पुन्हा अय काय झालंय, नाराज आहे काय?
नाराज नाही,
सर्दी आली या.
मिरचीला काल औषध मारलं.
काय झालंय मित्रांनो, ही मिरची औषध मारलेलं असतं आणि परत मिरची तोडायची म्हणली का नाही ते घाण आणि काय होतो घाम, हो कसा घाम आलाय. आणि घाम काय होतो या थोडंसं टावेल गुंडाळा आहे मित्र, ते काय होतं घाम डायरेक्ट डोळ्यात प्रवेश करतोय आणि डोळ्यात गेलं की अशी आग होती झाडांत का नाही, आणि ते तोंडावर हात फिरवला की मग तर विषय संपला बघा. आणि त्यात आता सर्दी ही आली या, त्यामुळे लय जाम झालं या. तर चला म्हणलं एक छोटासा आपला व्हिडिओ बनवू. आता आमचे तर काय आता मुली म्हणते रे मामाच्या जायचं या. ए बाळा इकडं ना बादली चल, ओके एक झाड राहिले तोडायचं, चल ओके तर राहिलं या. आणा इकडे चला. ओके आमची मोठी मुलगी, तुझं नाव सांग बाळा.
तनिष्का.
पूर्ण सांगायचं असतं.
तनिष्का तात्याराम बनसुडे.
तनिष्का तात्याराम बनसुडे. आणि तुझं काय सांग, सांग की नीट. नावच नाही हिला बरं का,
सानिका तात्याराम बनसुडे.
नाही नाव तिला
तात्याराम
बनसुडे, सानिका तात्याराम बनसुडे. तर बघा ही आमची 3 नंबरची मुलगी सानू मित्रांनो, आणि 2 नंबरची तो का तिकडे आता येणार पळत लगेच. आता या दोघींनी नाव सांगितलं म्हणजे ह्याला मित्रांनो इसळ येणार आहे का नाही? हा तुमचं सांगा मॅडम.
माझं तात्याराम बनसोडे.
अनुष्का. मित्रांनो बघा आमच्या मुलींची नावं कशी वाटते ती या. तनिष्का, अनुष्का, सानिका, का का का. <laughs> तर बघा मित्रांनो कसं वाटतं आमचा हा छोटासा फॅमिली आमची छानपैकी. अजून आमची मोठी फॅमिली, 11 माणसाची फॅमिली, आमचं कुटुंब एकत्र आहे अजून.
मी आता तिखट खायला शिकल्या.
हा आता हे तिखट खायला शिकली या. आता काय मिठाचं खात नाही काय नाही, तर रोज मिठाचं कालवण करावं लागायचं. आता
खिचडी खिचडी तिखट लय असली तरी खाती, तरी तिला तिखट लागत नाही.
आता काय खरं नाही.
हो का, तेव्हा खाली तिला तिखटच लागलं नाही.
अजिबात तिखट खाय. आता कसं होतं शेतकऱ्याची पोरं मित्रांनो म्हणलं का ना असंच राहतं.
मी मोठी व्हायला तिखट खाते की.
हा आता मोठी होणार आहे ही, आणि मोठी झाली का नाही मग लांब मित्रांनो ह्याला पोलीस नाही तर डॉक्टर करायचं.
पप्पा
आतापासून त्यांचं मित्रांनो मित्र व्यायाम घ्या चालू करणार आहे. सकाळचं योगासन, सकाळ सकाळचं चांगली सवला उठवून लवकर पळवायची रस्त्यानी.
आणि डॉक्टर करायचं मला डॉक्टर करायचं, हिला पोलीस
आणि थोडंसं
नाही सांगितलं.
करायचं, पोलीस आणि मला डॉक्टर नाही.
हे थांबा, मोठं झाल्यावर काय काय होणार
मोठी झाल्या पोलीस नाही, पोलीस, मॅडम, डॉक्टर, सैनिक, पोलीस.
डॉक्टर, डॉक्टर, sir.
आता बघा. आता मित्र <laughs> कसं आहे आतापासून चालेल बरं का आवड निवड.
पप्पा
कसं होतं प्रत्येकाची आवड ही लहानपणी ठरते.
पप्पा सानिने ना
तुला काय व्हायचं अनु?
सानिकाने एक दिवशी ना एक त्याच्यात त्या खिचडीत मिरची टाकलेली खालची लय टाकलेली.
हा सानिका हुशार झाली. मोठं झाल्यावर काय होणार तू?
डॉक्टर.
बघा मित्रांनो मगाशी पण डॉक्टरच म्हणले होती, बरं तुला डॉक्टरच करायचं.
मी होणार आहे डॉक्टर.
हा ही शेतकरी खतरनाक आहे ना तुमच्यासाठी. हा ही तुमचा बाप आहे ना सज्ज, असू द्या काय बी होऊ द्या, फक्त शिकायचं. हा आम्ही कमवाय तयार आहे, आम्ही शेतकरी जोडी तुम्हाला काही कमी पडून देणार नाही, फक्त तुम्ही शिका बाळांनो, एवढंच आपलं ध्येय आहे. तर तनिष्का आणि का डोबळ्या चल, ते फंटा कसला मोडला तुटला वय, आणि चला.
तुटला.
दाना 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 तोडते ते तीन तीन डोबळ्या.
पप्पा
आहो लय आराम भेटतो मुली म्हणजे खरंच मित्रांनो. तर मला वाटतं बरं का माणसं म्हणते मुली झाल्यामुळे नाराज होते ती, पण काही सोनं आहे 24 कॅरेट.
पप्पा पप्पा हो का, हो का पप्पा हो का. बाय
हा नाद करायचं नाही. कसं या सगळ्यांनी एक एक ढोबळी तुली तर आतापासून मला तर आराम भेटायला लागला.
बाय
या तिघी तिघी एका ढोबळ्या तोडायला लागल्या त्याला.
बाय.
तो का पात घेऊन पुढे गेल्या, तो का आमची पूनम तिकडे तोडती, तो का पुरी मागं तोडते ना, माझी वय पुढं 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 चालवली या मुलीने एवढी माया खरंच मित्रांनो नाही बरं का. आणि प्रत्येकाला मुलगी पाहिजे, पण आम्हाला एक मुलगा पाहिजे होता, पण असू द्या ह्या फंटरच्या जागी आमच्या मुलगा पाहिजे होता एक, पण काही नाही मित्रांनो खूप छान अशी मुलगी देवाण दिली आम्हाला. आणि काय लय खतरनाक मॉडेल आहे हो. <laughs> लय हुशार आहे शाळेमध्ये तर खूप हुशार आहे. आणि असू द्या असं चालायचं तर आमचं जीवन मित्रांनो. शेतकरी म्हणलं की अजून स्टँडर्ड पद्धतीने शेती कशी करता येईल हे आमचं स्वप्न आहे बघा. हा या तर तुम्ही काय आणलं? डोबळी. हो का, बघत बघत मित्रांनो बादली भरत आणली त्यांनी. हा नादच करायचं नाही मुलींचा आमच्या.
तसं ना आपण पुढं घेऊन जाऊ बादली.
खूप माया, लय माया मुलींना मित्रांनो. थोडं कुठून आलं की आहो एवढं म्हणजे सांगेल तेवढं कमीच आहे, असू द्या. चला तर बघा मित्रांनो, तर झाला आपला माल तोडून, अजून तोडायचा थोडासा. काही इकडला टप्पा तोडून झालेला आहे, अजून एवढा टप्पा आपला तोडायचा राहिलेला आहे. अय नीट पाणी पी. हो का मॅडम कशा कॅरी बॅग घेऊन तयार आहे त्या. खरंच मित्रांनो माणसं म्हणतात ती खरं माणसं म्हणजे ती सुविचारच आहे. मुलीपेक्षा काय मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. हे एवढं खरं आहे बरं का मित्रांनो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. कारण प्रकाश हा नेहमी मित्रांनो खरंच देते ती. हा त्याचं जिवंत उदाहरण आता आपल्याला तर सांगायची गरज नाही, कारण सिंधुताई सपकाळ झालं, लता मंगेशकर झालं, अजून आपल्या <clears throat> पहिल्या स्त्री अंतराळात गेलेल्या सुनीता विल्यम्स, जबरदस्त. खरं नाद नाही करायचा, असू द्या. तर बघा असंच काय ना काही मित्रांनो मुलींना सुद्धा मी जिद्दीच्या जोरावरती शिकवणार आहे 100%. आणि त्यांना काय व्हायचंय, जी आवड त्यांच्या मनामध्ये आता तयार झाली ना, त्याचं शिक्षण मित्रांनो पुढे देणार आपण 100% त्यांना, तेवढा कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये तयार करणार आहे. तर बघा कसा वाटतो छोटासा ब्लॉग आमचा, जर आवडला असेल तर 100% एक लाईक करा आणि आमच्या शेतकरी जोडीला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.